तर मंडळी, तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल जो मी रील पोस्ट केला आहे, कसं मी छान तयार झाले होते. त्यावर मला बरेच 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 कमेंट आले आणि आज माझा डेली व्लॉग टाकायला मला एवढा उशीर झाला काय सांगू. आता ही साडी मला बरेच जण म्हणतील की ताई तू कुठून घेतली, तर त्यांचं मी तुम्हाला इन्स्टाचं पेज आहे ना कमेंट बॉक्समध्ये देऊन टाकेन. आणि ज्या मी ज्वेलरी वेअर केल्या होत्या ना, कोल्हापुरी साज, नथ वगैरे जे मी पुढे दाखवणार आहे, तर त्यांची पण पेज मी तुम्हाला मेन्शन करेल. बाय the way, मी पूर्ण मेकअप नाही दाखवला कारण की हा स्पॉन्सर व्हिडिओ होता मेकअपच्या रिलेटेड. तर त्याची जर तुम्हाला मेकअप पाहायचा असेल तर त्याची रील मी पोस्ट केलेली आहे, शॉर्ट पण पोस्ट केलेला आहे आपल्या यूट्यूब चॅनल. तर मंडळी, आपण मेकअप करो किंवा न करो, सगळ्यात जास्त आपल्या स्किनला ग्लो करते ते म्हणजे ना लिपस्टिक आहे आणि लिपस्टिकचा शेड मला खरंच आवडला होता. तर छान तयार झाले आणि मला ॲक्च्युली सोन्याच्या ज्वेलरी घालायच्या होत्या. बरेच जण म्हणत होते की ताई तुझं मंगळसूत्र, तर हे मंगळसूत्र बघा माझं लॉंग गंठन आहे, हे 4.75 तोळ्याचं गंठन आहे. तर जेव्हा माझे सासरे रिटायर झाले होते ना तेव्हा त्यांनी मला 1 लाख रुपये दिले होते आणि बाकीचे मी टाकून छान हे गंठन केलेलं. आणि हे जे मिनी गंठन आहे ना माझं 13 ग्रामचं, हे माझ्या लग्नात माझ्या सासूबाईंनी केलं होतं. हे कानातले आणि वेल हे मी केलेले आहे. तर छान असं नेकलेस वगैरे हे सगळं मला घालायचं होतं, पण मग नाही जमलं का तर मग इतकी सुंदर ज्वेलरी मला स्मिता ब्रायडल नथ मेकिंगकडनं आली होती. तर ती मला म्हटली की ताई तू राखीनिमित्त हीच ज्वेलरी घाल, आता फेस्टिवल येत आहे. तर तिने मला ही छानशी ज्वेलरी पाठवलेली. तर आजच्या रीलला मला कमेंट पण आली होती की ताई तू ज्वेलरी कुठून घेतली. जर खरंच तुम्हाला इंटरेस्टेड असेल ना, तुम्ही इंटरेस्टेड असाल अशा ट्रेडिशनल हँडमेड ज्वेलरीसाठी, तर तिचं पण मी इन्स्टा पेज तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. हे कोल्हापुरी साज आणि वरची जे ज्वेलरी आहे ते सगळं एअर कफ वगैरे सगळं मला तिने पाठवलं होतं. आणि छानशा अशा नथीचे 3-4 प्रकार पाठवले, त्यातली मला ही खूप आवडली कारण आजच्या माझ्या साडीवरच्या लुकवरती ही ट्रेडिशनल नथच जात होती. तर मला ॲक्च्युली सोन्याची नथ वगैरे घालायची होती आणि सोन्याच्याच ज्वेलरी वेअर करायच्या होत्या, पण असू दे, हा पण लुक खूप सुंदर येतोय. मग मागच्या रीलमध्ये मला बरेच जण म्हटले होते की ताई जरा मोकळे केस कमी सोडत जा आणि हेअरस्टाईल करत जा. मला हेअरस्टाईलच येत ना, मी काय सांगू तुम्हाला. आणि एवढ्या मोठ्या केसांची हेअरस्टाईल करायची काय मला सुचतच नाही आणि तो आंबाडा एवढा काय खास वाटत नाही मला असं वाटतंय. त्यामुळे मग मी असंच काहीतरी पिनाविना लावल्या आणि छानशी अशी तयार झाले. तर बाय the way, हा लुक कसा वाटते मला खूप लोकांनी कॉम्प्लिमेंट्स दिले आणि बरेच लोकांनी निगेटिव्ह पण कमेंट केल्या आहेत आपल्या शॉर्ट व्हिडिओवर. ठीक आहे, असू दे. तर मला म्हटली होती एक जण की ताई सगळं राहू दे पण मसाला भातची रेसिपी शेअर कर. तर मग हे बघा, बेसिक आहे. कढाईमध्ये खडे मसाले आपले काही टाकलेले आहे, मिरा आहे, लवंग आहे, दालचिनी आहे, स्टार फूल वगैरे हे सगळं टाकलं, तेजपत्ता टाकला. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या चवीप्रमाणे आणि हे घेतलं, कांदा वगैरे टाकला. छान फ्राय झाल्यानंतर मी पेस्ट टाकली, त्याच्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि पुदिना हे सगळं वाटून घेतलेलं होतं. वाटल्यामुळे काय होतं, खमंग चव येते. त्यानंतर आपला एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला आहे तो टाकला. आता मला झटपट करायचं होतं, नाही तर मी दम बिर्याणी करणार होते, पण एवढा वेळ खरंच नव्हता, कारण आज मला पुण्याला पण जायचं होतं. म्हणजे राखीच्या दिवशी मी पुण्याला येणार होते, ते ब्लॉग तर तुम्हाला पाहायलाच मिळेल. तर असो, हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा तो ऑलरेडी लेट पोस्ट झालेला असेल, कारण की नेटवर्क इश्यू आहे. मी सध्या पुण्यात आलेली आहे आणि मला येऊन बरोबर 5 तास झाले इथे येऊन. तर हा व्हिडिओ जवळपास 9 तारखेचा आहे, राखीच्या दिवशीचा. आणि चला तर मग छान व्हेजिटेबल्स फ्राय झाल्यानंतर तुम्ही तूप पण टाकू शकता बरं का. तूप टाका, पनीर टाका, सोयाबीनची वडी टाका, तुम्हाला पाहिजे ते तुम्ही या व्हेजिटेबल्समध्ये तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, आवडीप्रमाणे. त्यानंतर छान भात परतून घेतला, म्हणजे तांदूळ परतून घेतले. त्यानंतर त्याच्यामध्ये गरम गरम पाणी टाकलं आणि लिंबू पिळला बरं का. लिंबू पिळल्यामुळे काय होतं की भात असा सुटसुटीत होतं. त्यानंतर मला भावासाठी पनीर टिक्का करायचा होता, तर ते पण प्रिपरेशन करून ठेवलं आहे. तर पनीर टिक्क्याची रेसिपी आपण ऑलरेडी शेअर केली आहे, म्हणून मी इथे काय दाखवली नाही. त्यानंतर मला हे विलेज डेकॉरकडनं काही भांडी आली होती, त्याचा व्हिडिओ मी लवकरच पोस्ट करेल. पण ते व्हिडिओ पोस्ट करायच्या आधी ह्याची जी सीझनिंग असते ना ती खूपच तामजाम असते, तर ते मी तुम्हाला नंतरच कळवेल. तर छानपैकी आमचा राईस म्हणजेच भात तयार झाला होता, मसाला भात. आणि पहिला मान हा देवालाच, श्रीकृष्णाला. तर पहिल्यांदा आम्ही श्रीकृष्णाला राखी हे केली, बांधली आणि त्यानंतर आम्ही राखी सेलिब्रेशन स्टार्ट केलं.
हां बस, हां झालं झालं. व्यवस्थित बांध बाळा, राहिली पाहिजे.
राहिली.
घे बाळा. काय म्हणायचं? ताई गिफ्ट घे. काय म्हणायचं?
ताई गिफ्ट घे.
Good boy.
खा. नाही खायची.
खा ना.
खा ना. नाही खायची. गुलाबजामुन.
ताई गिफ्ट घे. हा पप्पी घे ताईची. थांब आता फोटो काढते. हा ते सगळ्याच गोष्टी एकदाच करायच्या रे.
Question.
साडीचं कोलॅबोरेशन आणि
1, 2,
राखी.
ए बाबा.
3,
ते पाहू लागलं मला.
4, 5,
पोट नाही दिसत आहे बाळा, काय दिसतंय?
6, 7,
नाही.
दिसत असेल तर
नाही.
8,
Yum, yum.
13, 14.
Special आणली आहे.
हे बघ ना. हे बघ. हे बघ.
राखी दाखव.
Green and green and green.
अरे हलू नको ना, हलू नको.
कोणाला होते?
ए वेडियाचा बाजार, जा बाळा, जा लांब जा.
भेडिया का वेडिया?
पैसे पोट दिसत असेल तर सांग मला, बघ व्हिडिओ मध्ये.
नाही, जास्त दिसत नाहीये. काय दिसणार आहे? आणि हसतो कोण आहे आता?
थांब पैसे.
घ्या पत्ती खाशील. 1 ए 2 3 1 2
आवडलं ते थांबा.
3. रिंग माझी होती. 4 5 6.
माझी अंगठी तुझ्याजवळ आहे बरं का.
काय? थांब थांब.
Thank you.
हे
यावेळेस लय इज्जतीत पैसे दिले रे, कस काय?
आणि ही साडी
वा
तुला आवडली होती ना ऑनलाईन?
हा यार, सेम कलर घेतला. ह्याच्यामध्ये दोन कलर होते ऍक्च्युली, पण thank you
अरे आता तरी इज्जत कर ना.
thank you thank you so much. खूप छान आहे. अजून माझ्याकडे पण तुझ्यासाठी एक गिफ्ट आहे, फक्त डोळे बंद कर.
हे काय आता?
डोळे बंद कर तू, तुला आवडेल नाही आवडेल माहिती नाही, पण आहे. डोळे बंद कर, एकदम डोळे बंद.
एकदम.
हा, आता काहीच बोलायचं नाही. हा बरं, तुला काय वाटतं काय असेल? What do you think?
आहे मला काय माहिती असं.
बरं काय नाही, एक ड्रेस घेतलेला आहे फक्त तुला. उघडू नको डोळे भेंडी. तुला फक्त तुझ्या आवडीचा एक ड्रेस घेतलेला आहे, जसं तुम्हाला साडी घेतली तर तो ड्रेस तुला आवडेल.
उघडलाय उघडलाय.
तर बरं हात घे समोर आणि तुला ड्रेस देतो मी. हा डोळे उघड आता.
आईच्या मायला, अरे बापरे. हा
घालून बघ तुला येते का. वैसे दाखव का
येते का म्हणजे विषय का
फ्लॅश चार्जिंग करावं लागेल.
भाई.
पहिला चार्जिंग कर भाई, अभी इसकी तो चार्जिंग कर. हा चार्जिंग कर आणि मग घाल.
ते पण आहे.
1 2. तर असा हा शॉर्ट अँड सिम्पल माझा राखी सेलिब्रेशनचा व्लॉग होता. फार जास्त काही दाखवता आलं नाही, कारण नटण्या थटण्यामध्येच बराच वेळ गेला. तरी मला 1 तास तर लागलं असेल हे ज्वेलरी, साडी, मेकअप वगैरे सगळं करायला. आणि मुद्दाम ठरवलं होतं की आज हे सगळं करूनच आपण सगळे घरातले कामं करायचे आहेत. तर पटपट पटपट आवरून संध्याकाळी 5ची बस मला पकडायची होती आणि ऑलरेडी 2:30 वाजले होते, म्हणून फार काही जास्त करता आलं नाही.
हा
तरी मंडळी तुम्हाला हे ज्वेलरीबद्दल काही इन्क्वायरी करायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला देईल त्यांचे डिटेल्स, ठीक आहे.
हा.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो मेकअप केलेला आहे त्याचा ऑलरेडी मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तो पण बघा. पण तो स्पॉन्सर आहे. प्रोडक्टबद्दल जर तुम्ही विचाराल तर प्रोडक्ट चांगले होते, असे काही फार एक्सपेन्सिव्ह पण नाही आहे, पण छान आहेत, खूप मस्त आहे. चला तर मग बाय.